महात्मा फुले विद्यालय सिंदेवाही येथे माता पालक मेळावा व विद्यार्थिनींना उमलती कळी यावर मार्गदर्शन. सिंदेवाही येथील महात्मा फुले विद्यालय सिंदेवाही येथे माता पालक मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम तसेच विद्यार्थिनींना उमलती कळी यावर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फुले सामाजिक व सांस्कृतिक शिक्षण मंडळाच्या संचालिका डॉक्टर सरिताताई ढोले या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट माकडे मॅडम, न्यायालय सिंदेवाही, श्वेता मोहुर्ले नगरसेविका नगर पंचायत, संगीता यादव प्राचार्या सर्वोदय विद्यालय, प्रभाताई करकाडे उपाध्यक्षा माता पालक संघ, निराशा पुस्तोडे सहसचिव माता पालक संघ, तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनकर उईके उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षा डॉक्टर सरिताताई ढोले यांनी विद्यार्थिनींना आरोग्याची तसेच वयात येताना कशी काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट माकडे मॅडम यांनी स्वतःची सुरक्षा, बॅड गुड, पोक्सो कायदा याची माहिती दिली. नगरसेविका श्वेता मोहुर्ले, प्राचार्या संगीता यादव यांनी विद्यार्थिनींना तसेच माता पालक यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वीटी खाटे व आभार प्रदर्शन मीनाक्षी मडावी या विद्यार्थिनीने केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षिका वर्षा घुगुसकर, दीपमाला काळे, सदन पवार यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बहुसंख्येने माता पालक व विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.